आज आपण अत्यंत उपयोगी पडणाऱ्या भन्नाट अशा किचन टिप्स पाहणार आहोत. सर्वप्रथम लिंबामधून जास्त रस काढण्यासाठी लिंबू आपण नेहमी अशा क पद्धतीने कापतो, तर अशा पद्धतीने न कापता लिंबातून जास्त रस निघण्यासाठी तो आपल्याला अशा पद्धतीने कापायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता, लिंबू आपल्याला अशा पद्धतीने या साईडने उभा कापून घ्यायचा आणि त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा हा लिंबू कापून घ्यायचा आहे. या अशा पद्धतीने कापल्यामुळे यामध्ये तुम्ही बघू शकता जास्त बिया येत नाहीत, बिया आहेत त्या मधोमध राहतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने कापल्यानंतर पुन्हा आपल्याला मधोमध कापून घ्यायचं आहे आणि यामुळे बिया आहेत त्या खूप इझिली निघतात. आता आपण याचा रस काढून बघूया. तर इथे बघू शकता तुम्ही किती जास्त असा रस निघत आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने लिंबू कापण्याची ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. इथे तुम्ही बघू शकता छोट्या लिंबामधून किती सारा रस निघालेला आहे. या पद्धतीने आपण खूप सारा रस काढू शकतो. तुम्ही हा रस स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. फ्रीजमध्ये हा बरेच दिवस छान राहतो. आता लिंबाची साल फेकून न देता ते आपण भांडी स्वच्छ करण्यासाठी यूज करणार आहोत. इथे तुम्ही ही कढई बघू शकता, खूप घाण झालेली आहे. त्यामध्ये आपण लिंबाची साल टाकून याला छान उकळी येऊ दिलेली आहे. त्यानंतर पाण्याला उकळी आले की अशा पद्धतीने काट्याचा चमचा घ्यायचा आणि लिंबाच्या सालीने सर्व बाजूने कढई आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे. यामुळे तेलकट चिवट झालेले डाग खूप इझिली निघतात. आपल्याला जास्त घासण्यासाठी मेहनत करावी लागत नाही. पाच ते सात मिनिटांनंतर आपला गॅस आहे तो बंद करायचा आहे आणि नॉर्मल आपल्या साबणीने घासून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही इथे ही कढई बघू शकता किती स्वच्छ अगदी चकचकीत निघालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. बऱ्याचदा लॉक असेल तो खूप जाम झाला असेल आणि त्याची लॉक आहे तो खुलत नसेल तर आपल्याला एक ट्रिक यूज करायची आहे, ती म्हणजे चाबीला आपल्याला वॅसलीन लावायचं आहे. तर इथे आपण चावीला वॅसलीन लावलेलं आहे आणि आता आपण लॉक खोलणार आहोत. तर अशा पद्धतीने वॅसलीन लावल्यामुळे जो लॉक आहे तो अगदी पटकन खुलतो. इथे तुम्ही बघू शकता. तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला यूजफुल ठरेल. जर आपल्याकडे असे चष्म्याचे बॉक्स असतील तर ते फेकून न करता त्याचा आपण एका चांगल्या पद्धतीने उपयोग करू शकतो. तो म्हणजे पैसे ठेवण्यासाठी अगदी गल्ल्यासारखा आपण याचा वापर करू शकतो. यामध्ये तुम्ही चिल्लर किंवा नोटासुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. नक्की ट्राय करून बघा.
बऱ्याचदा आपल्याकडे असे आईस्क्रीमचे किंवा दहीचे असे हे डबे असतात, तर ते फेकून न देता त्यामध्ये आपण छोट्या छोट्या अशा वस्तू स्टोअर करण्यासाठी यूज करू शकतो. तुम्ही हे यामध्ये आपण लिंबू ठेवलेले आहे, तुम्ही मिरच्या किंवा आणखीन छोट्या छोट्या वस्तू ठेवून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. त्यानंतर आपल्याला अद्रक धुण्यासाठी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे बऱ्याचदा अद्रक आपण मार्केटमधून आणतो आणि त्यावरती खूप सारी माती असते, तर ती स्वच्छ करण्यासाठी आपल्याला जी अद्रक आहे ती पाण्यामध्ये एक ते दोन तास भिजत ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जास्त मेहनत करावी लागणार नाही. जी माती असेल ती निघून जाईल आणि अद्रक आहे ते खूप पटकन स्वच्छ होईल. तर अशा पद्धतीने जे बारीक मातीचे कण असतात ते रिमूव्ह व्हायला खूप छान अशी हेल्प होईल. तर या पद्धतीने तुम्ही स्वच्छ करूनसुद्धा घेऊ शकता, पण यासाठी खूप वेळ लागतो. त्यामुळे पाण्यात आपल्याला भिजत ठेवायची आहे आणि एक ते दोन तासानंतर पाण्यामध्ये तुम्ही हे मातीचे कण बघू शकता. पाणी किती गढूळ झालेलं आहे, मातीचे सर्व जे पार्टिकल्स आहेत ते पाण्यामध्ये उतरलेले आहेत. तर हे आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता जी अद्रकचे सर्व घाण आहे ती निघून गेलेली आहे आणि अद्रक आता यूज करण्यासाठी तयार झालेली आहे. तर ही अद्रक आपल्याला सुकत घालायची आहे किंवा कोरड्या कपड्याने छान पुसून त्यानंतर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची आहे. खूप दिवस ही फ्रेश राहते. तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. बऱ्याचदा तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि तुम्हाला ही ट्रिक खूप युजफुलसुद्धा ठरेल. बऱ्याचदा आपल्याकडे डाळी असतात, डाळी लवकर खराब होऊ नये किंवा त्यांना किडे वगैरे लागू नये त्यासाठी यामध्ये दोन सुकलेल्या हिरव्या मिरच्या ठेवायच्या आहेत. यामुळे ज्या डाळी आहेत त्या पटकन खराब होत नाही. तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा आणि आजच्या या व्हिडिओमधली तुम्हाला सर्वात जास्त कोणती टिप्स आवडली ते सुद्धा कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. तुम्हाला आजचा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Mumma Babu's Recipe चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन टिप्ससह. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.